का मेसेज बीजेपी भी का हाई कमंड ने मानले एकला सीधे ताबूत दे दिया आहे लेकिन उनकी थोड़ी नाराज उनको लगता है कि उनको दोबारा और एक बार मौका मिलना चाहिए बिहार का पर विचार करना चाहिए लेकिन अभी बिहार के फॉर्मूले पर विचार करने जैसा ये वक्त नहीं है क्योंकि ऐसा कोई बिहार का हजारो हजारो मुलांच्या हाताला काम मिळेल आणि मला असं वाटतं की या माध्यमांतन नागपूरला पुढे नेण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमांतन चाललंय आज आपण पाऊ शकतो आपल्या सरकारने समाजातल्या विविध घटकांकरता अनेक निर्णय या ठिकाणी केले खरं म्हणजे मी ज्यावेळी राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण राज्यामध्ये एक वेगळं ओबीसी मंत्रालय सुरू केलं त्या मंत्रालयाच्या महाज्योती महाज्योतीसारखी संस्था चालू केली ओबीसी समाजाच्या आमच्या मुलांना त्या ठिकाणी युपीएससी एमपीएससीच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून ऑफिसर बनता आलं पाहिजे ही व्यवस्था आपण उभी केली आमच्या मुलांना परदेशी शिक्षणाकरता शिष्यवृत्ती आपण त्या ठिकाणी दिली ओबीसीचे बावन हॉस्टेल आपण तयार केले प्रत्येक जिल्ह्यात एक मुलींचं हॉस्टेल एक मुलांचं हॉस्टेल तयार केलं आणि या माध्यमातन ज्यांना हॉस्टेलमध्ये जागा मिळणार नाही त्यांना देखील मोठ्या प्रमाणात आपण निर्वाह भत्ता देण्याचा निर्णय केला समाजातल्या सर्व घटकांना घेऊन चालण्याचा आपला प्रयत्न आहे आज आपल्याला कल्पना आहे की आपल्या अनुसूचित जातीकरता अनेक योजना आपण सुरू केल्या मग हॉस्टेल सोबत आपण त्या ठिकाणी स्वयंसारखी योजना सुरू केली आपल्या अनुसूचित जातीच्या किंवा अनुसूचित जमातीच्या एखाद्या मुलाला आदिवासी मुलाला किंवा दलित मुलाला जर हॉस्टेलमध्ये जागा मिळाली नाही तर चाळीस हजारापासून साठ हजार रुपयापर्यंत निर्वाह भत्ता आपण त्यांना देतो जेणेकरून त्यांना त्या ते ठिकाणी खाजगी ठिकाणी राहता येईल आणि कुठेही ये त्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही आज मोठ्या प्रमाणात आपण शबरीची घरकुलं तयार करणं सुरू केलं आदिवासी समाजाकरता रमाईची घरकुलं आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केली आमच्या अनुसूचित जातीकरता आणि नव्याने मोदी आवास योजना आणली आणि दहा लाख घरं ओबीसी समाजाकरता तयार करण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला समाजातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांना आपण एक प्रकारे त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतोय आज आपण पाहू शकतो आपली अंगणवाडी सेविका असेल आशाताई असेल ग्राम रोजगार सेवक असेल आपले कोतवाल असतील आपले पोलीस पाटील असतील समाजातल्या या सगळ्या तळागाळातल्या लोकांचे पगार वाढवणे मानधन वाढवणे आणि त्यांना देखील जगण्याचा अधिकार देणे हे काम खऱ्या अर्थानं आपल्या सरकारने या ठिकाणी केलं आज आमच्या बांधकाम कामगारांकरता मी मुख्यमंत्री असताना आपण महामंडळाची निर्मिती केली त्या महामंडळाच्या माध्यमातून हा जो गरीब वर्ग आहे आमचा जो बांधकाम कामगार आहे या कामगाराला सामाजिक सुरक्षितता पोहोचवण्याकरता आपण त्यांची नोंदणी केली त्यांना कार्ड दिलं कार्ड मिळाल्यावर त्यांना पाच हजार रुपये मिळतात त्यांना भांडीकुंडी मिळतात त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या किट्स मिळतात आणि एवढंच नाही तर या कार्डामुळे त्यांना इन्शुरन्स मिळतो तर ॲक्सिडेंट झाला तर पैसे मिळतात दुर्दैवाने निधन झालं कुटुंबाला पैसे मिळतात मुलांच्या शिक्षणाकरता पैसे मिळतात मुलं उच्च शिक्षण घेतील त्याच्याकरता पैसे मिळतात मुलीच्या लग्नाकरता पैसे मिळतात ते रिटायर झाल्यानंतर त्यांना बेनिफिट मिळतं म्हणजे कालपर्यंत ज्या बांधकाम कामगाराकडे कोणी ढुंकूनही पाहत नव्हतं जो बिचारा अनेक इमारती बांधायचा पण स्वतः मात्र झोपड्यामध्ये देखील राहू शकत नव्हता त्याला सर्व प्रकारची सामाजिक सुरक्षितता आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण या ठिकाणी दिली आज आपण बघू शकतो आमच्या शेतकऱ्यांकरता आपल्या सरकारने अनेक योजना आणल्या एक रुपयात पीक विम्याची योजना आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले या ठिकाणी मोदीजींनी शेतकऱ्यांना सहा हजार दिले आपण सहा हजार दिले बारा हजार रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देणं आपण सुरू केलं आणि आता तर नव्याने सरकार आल्यानंतर पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आपण केला आणि एवढंच नाही तर आपण मागच्या काळामध्ये मागच्या वर्षी कापसाचे आणि सोयाबीनचे भाव हे हमी भावापेक्षा कमी गेले आपण घोषणा केली आणि शेतकऱ्यांना पाच हजार रुपये हेक्टरी मदत ही त्या माध्यमातून केली आणि आता तर निर्णय केला की कापसाचे आणि सोयाबीनचे भाव हे जर हमी भावापेक्षा कमी झाले तर मधला फरक राज्य सरकार शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट टाकून देईल कुठेही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही आणि हे सगळं करत असताना आपण शेतकऱ्यांकरता वेगळी शेत शेती ऊर्जा वितरण कंपनी तयार केली महाराष्ट्रातली पहिली देशातली पहिली कंपनी जी केवळ शेतकऱ्यांना वीज देईल ती आपण या ठिकाणी तयार केली चौदा हजार मेगावॅटचे आपण प्रोजेक्ट त्याच्यामध्ये तयार केले या प्रोजेक्टच्या माध्यमातून पुढच्या अठरा महिन्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास तीनशे पासष्ट दिवस वीज हे आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत आणि त्याच्या सोबत आपल्याला कल्पना आहे शेतकऱ्यांना वीज बिलाची माफी देखील दिलेली आहे आता आमचे जे शेतकरी आहे पुढचे पाच वर्ष त्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही अशा प्रकारे त्यांच्या पाठीशी उभं राहिलो आणि यासोबत आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज माफी करण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभा आहोत आणि त्यासोबत आपला प्रयत्न आहे आपला जो सामान्य माणूस आहे आपला जो मध्यमवर्गीय आहे याच्यावरही जो विजेचा बोजा पडतो मोठ्या प्रमाणात सौर ऊर्जेचा वापर करून त्यांच्याही बिलामध्ये तीस टक्के कपात कशी करता येईल याची योजना आम्ही आणतो आहोत ज्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि त्याच वेळी मोदीजींची जर सूर्य घर योजना सामान्य माणसांनी आता अंगीकारली तर तीनशे युनिट पर्यंत मोफत वीज ही आमच्या प्रत्येक घरामध्ये या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे म्हणजे प्रत्येक सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याचं काम आपण करतो आज आपले नेते माननीय मोदीजींनी आपल्याला एक मंत्र दिला कि विकसित भारत जर तयार करायचा असेल तर आपल्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के हिस्सा म्हणजे आपल्या ज्या माता भगिनी आहेत महिला आहेत यांना जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या क्रांतीमध्ये केंद्रबिंदू आपण आणत नाही तोपर्यंत विकसित भारत तयार होऊ शकत नाही मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासन लखपती दीदी पर्यंत चौदा योजना महिलांकरता आणल्या लखपती दिदीची योजना तर अशी आहे की मोदीजींच्या योजनेतन वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त कमाई ज्या महिला करतात त्यांना आपण लखपती दिदी म्हणतो महाराष्ट्रामध्ये अकरा लाख लखपती दिदी आम्ही तयार केल्या आहेत आता पंचवीस लाख करणार आहोत दोन हजार पर्यंत पन्नास लाख तुमच्या सारख्या बहिणींना लखपती दिदी आम्ही करणार आहोत आणि माझी समीर भाऊ तुम्हाला विनंती आहे तुम्ही कार्यक्षम आमदार आहे तुम्ही या मतदारसंघामध्ये किमान पंचवीस हजार बहिणींना लखपती दिदी करा मी तुमच्या पाठीशी आहे आपण आपल्या बहिणींना लखपती दिदी करून दाखवू आपण निर्णय केला ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल त्या मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे लेख लाडकी योजना आणली मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये आणि मुलगी अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये असे एक लाख रुपये त्या मुलीच्या घरच्यांना मिळतील अशा प्रकारची व्यवस्था आज आपण या ठिकाणी केली आणि त्यासोबत ज्याचा उल्लेख समीर भाऊंनी केला आज उच्च शिक्षण महाग झालाय सर्वसामान्यांना अडचणीचं होत घरामध्ये एक मुलगी आणि एक मुलगा असेल तर आईबाप मुलीला बोलवून सांगतात बाई आम्ही एकालाच शिकवू शकतो तुला शिकवण्याकरता आमच्याकडे पैसे नाहीत कारण तुझ्या भावाला आम्हाला शिकवायचं आहे तुझं तर लग्नच करायचं आहे त्यामुळे तू घरी बैस अतिशय हुशार असलेली आमची कन्या पैशाअभावी उच्च शिक्षण घेऊ शकत नाही पण आता आम्ही आई वडिलांना सांगितलं तुम्ही जर या ठिकाणी मुलीला शिकवू शकत नसाल तर काळजी करू नका मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयामध्ये बस